ठाणे येथील शेठ NKT वाणिज्य महाविद्यालय, शेठ JTT कला महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच मुंबई विद्यापीठाच्या सहकार्याने 14 ऑक्टोबर रोजी आंतरशालेय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा 13 ऑक्टोबर रोजी करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन समारंभाने झाली, ज्यामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मनोशी बागची तसेच इतर मान्यवर येथे उपस्थित होते. त्यानंतर महाराष्ट्र राज्यगीत, विद्यापीठ गीत आणि राष्ट्रीय गीत सादर करण्यात आले, ज्यामुळे सभागृहात एकतेचे आणि सन्मानाचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी मान्यवरांचे आयोजन समितीच्या सदस्यांकडून सत्कार देखील करण्यात आला. क्रीडा व शारीरिक शिक्षक संचालक डॉक्टर मनोज एन. रेड्डी, प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षणाचे महत्त्व तसेच खेळातून मिळणाऱ्या प्रेरणा आणि जीवन मूल्यांविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा समारोप प्राचार्य मनोज गौड यांनी दिलेल्या मनपूर्वक आभार प्रदर्शनाने झाला. या स्पर्धेमध्ये ठाणे विभाग 3 अंतर्गत विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. एकूण 48 विद्यार्थ्यांनी या आंतरशालेय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. सुमारे 24 मुलं आणि 24 मुली होत्या. तर उद्घाटन सोहळ्याच्या व्यासपीठावरती प्रमुख पाहुण्या म्हणून प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील, उपप्राचार्य डॉक्टर मनोशी बागची, क्रीडा व शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर मनोज एन. रेड्डी, IQAC समन्वयक डॉक्टर हिमांशी मनसुखानी, प्रभारी प्राध्यापक मनोज कौंड, ठाणे विभागीय क्रीडा समितीचे सचिव राहुल आकुल, निवड समितीचे प्रमुख डॉक्टर रमेश देशमुख, माजी सचिव डॉक्टर यज्ञेश्वर बागराव, उमेश सोनावणे आणि डॉक्टर देवयानी लाडे उपस्थित होते.
जय भगवान. मुंबई विद्यापीठाच्या या इंटर झोनल लेव्हलच्या ज्या बुद्धिबळ स्पर्धा आहे, या मुंबई विद्यापीठाने आमच्या महाविद्यालयाला आयोजित करण्याची संधी दिलेली आहे. याआधी झोनल लेव्हलच्या पण स्पर्धा यशस्वीपणे NKT महाविद्यालयाने पार पाडल्या होत्या. त्याच्यातलेच जे विजयी जे संघ आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांच्या या स्पर्धा आहेत. ओके, तर आज इथे चार झोनमधून एकूण 48 विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. कोकण, मुंबई, मुंबई पालघर, ठाणे जिल्हा, उपनगर जिल्हा आणि कोकण विभाग असे चार झोनमधून इथे प्रत्येक झोनमधून 12-12 विद्यार्थी असे 48 विद्यार्थी या स्पर्धेसाठी इथे आलेले. इथून ती मुलं विद्यापीठाला रिप्रेझेंट करण्यासाठी युनिव्हर्सिटी लेवलवरती जाणार आहेत. या स्पर्धेच्या निमित्ताने मी जे जे स्पर्धक आहे यांना फक्त मी एवढंच सांगू इच्छितो की त्यांच्या चांगल्या परफॉर्मन्सच्या बेसवर, गुणवत्तेवरती त्यांनी झोनल लेवलवरून ते इंटर झोनल लेवलला खेळायला आलेले आहेत. तर परंतु आज इथे खेळताना त्यांना मागच्यापेक्षा चांगला, अतिशय सर्वोत्कृष्ट परफॉर्मन्स जो आहे तो त्यांना इथे द्यावा लागणार आहे, कारण सगळेच स्पर्धक जे आहेत ते सारख्याच गुणवत्तेचे आहेत. तर मी त्यांना इथे या स्पर्धेसाठी आमच्या महाविद्यालयामध्ये त्यांचं स्वागत करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व या स्पर्धा आयोजित करण्यासाठी आम्हाला विद्यापीठाने जी संधी दिली त्याच्याबद्दल विद्यापीठाचे मी सर्वस्वी आभार मानतो. माननीय TJ education सोसायटीचे जे व्यवस्थापन आहे, आमचे प्रेरणास्थान शेटजी आहेत, शेटजी नानजीभाई ठक्कर ठाणावाला हे आमचे नेहमीच प्रेरणास्थान असतात. त्यांनी आम्हाला या स्पर्धा आयोजित करण्यासाठी प्रेरणा दिली आणि व्यवस्थापनाने सर्व प्रकारचे जे आम्हाला इथे सुखसोयी उपलब्ध करून दिल्यात आणि त्याच्यासाठी मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी व्यवस्थापनाचे पण आभार मानतो. क्रीडा विभाग जो आहे, क्रीडा प्रशिक्षक संजीव सर, मग स्पोर्ट्स इन्चार्ज आमचे मनोज सर आणि त्यांचे सर्व व्हॉलेंटियर्स आणि सहकारी यांचे पण मी इथे कौतुक करतो आणि तीही स्पर्धा त्यांनी यशस्वीपणे आयोजित केली याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. <clears throat> या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी मुंबई विद्यापीठाचे जे क्रीडा स्पोर्ट्स डायरेक्टर आहे, क्रीडा संचालक डॉक्टर मनोज कुमार रेड्डी हे प्रमुख पाहुणे म्हणून विशेष इच्छाने हजर राहिले. त्यांना या स्पर्धेसाठी हजर राहायचंच होतं, कारण ती ही स्पर्धा इंटरझोनल लेवलची स्पर्धा NKT महाविद्यालयाने आयोजित केली, त्याबद्दल त्यांना आवर्जून इथे हजर राहायचं. त्यांनी मला सांगितले, सर मला यायचं आहे या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी.